कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याने मला सांगितलं की स्नॅपचॅटवरती एक फोटोज व्हायरल होत आहेत म्हणून. त्याला बोलले की ह्या फोटोज डिलीट करून टाक. त्याने माझ्यासमोर त्याच्या फोनमधनं फोटोज डिलीट केले. तो म्हटला जर तुला अजून फोटोज डिलीट करायचे असेल पोरांच्या फोनमधनं तर तुला माझ्यासोबत राहावं लागेल रिलेशनशिपमध्ये. घाबरून गेल्यानंतर मी त्याला हो बोलले. कोयत्याची फोटोज पाठवली मला आणि मग तो मला धमकी द्यायला लागला की जर तू लग्न नाही केलं तर मी तुला काहीतरी करून टाकेल. सोशल मीडिया थ्रू एक सिद्धांत सुशील रणधीर नावाचा पोरगा, त्याची मला रिक्वेस्ट आली. त्याने तो मला दोन दिवस मेसेज करत होता की मला तुला काहीतरी सांगायचं आहे म्हणून. तिसऱ्या दिवशी मी त्याला विचारलं काय आहे. त्याने मला सांगितलं की स्नॅपचॅटवरती एक फोटोज व्हायरल होत आहेत म्हणून, स्नॅपचॅट हॅक झाला होता माझा, पोरांकडे ती फोटोज आहे, मला त्या फोटोजबद्दल सांगायचं आहे. मी त्याला विचारलं पण कसले फोटोज, काय होतं आहे. तो मला म्हटला की मी तुला फेस टू फेस सांगणार, भेटून सांगतो. मग मी त्याला भेटायला गेले भीतीपटाने की लाईक कोणते फोटोज आहेत. त्याने मला ती फोटोज त्याच्या फोनमध्ये दाखवली की ही ही फोटोज आहेत, पोरांच्या फोनमध्ये आहे आणि ती फोटोज अजून फॉरवर्ड होत आहेत. तर तुला मी मी त्याला बोलले की ह्या फोटोज डिलीट करून टाक. त्याने माझ्यासमोर त्याच्या फोनमधनं फोटोज डिलीट केले. तो म्हटला जर तुला अजून फोटोज डिलीट करायचे असेल पोरांच्या फोनमधनं तर तुला माझ्यासोबत राहावं लागेल रिलेशनशिपमध्ये. त्या भीतीपटीने मी त्याला बोलले की ठीक आहे आपण बघू, नंतर तुला सांगते. सात दिवसानंतर तो मला रिपीट एकच सांगत होता की फोटोज अजून व्हायरल होतील म्हणून. घाबरून गेल्यानंतर मी त्याला हो बोलले रिलेशनशिपसाठी. फक्त मी फक्त ह्याच्यासाठी बोलले की ते फोटोज डिलीट होतील म्हणून.
फोटोज डिलीट. हं.
अजून मला काहीच नव्हतं. दोन तीन दिवसात त्यानंतर फोटोज तो मी त्याला सारखं विचारत होते फोटोज डिलीट झालेत का.
पुढे काय झालं?
तो फक्त मला एकच सांगत होता अजून चालू आहे, मी ह्याला सांगतो फोटोज डिलीट करायला, त्याला सांगतो कॉल लावून येणार, पण तो काही करत नव्हता. त्यानंतर त्याने मला फोर्सिंग चालू केलं की तू माझ्यासोबत कोर्ट मॅरेज कर, नाही तर फोटोज डिलीट झाल्यानंतर तू माझ्यासोबत काय राहणार नाही येणार. मग ते त्याच्या आईसमोर तो मला भेटायला बोलवायचा की आई पण आहे, तू ये, नाहीतर बाहेर कोणी बघितलं तर उगीच चर्चा होईल, अजून फोटोज अँड ऑल व्हायरल करायची ही गोष्ट होऊ शकते.
तुला थेट लग्नाची धमकी दिली.
हो.
त्यानंतर तू काय म्हणालीस?
त्यानंतर त्याने मी त्याच्या मम्मीला बोलले की मी ह्याच्यासोबत लग्न नाही करू शकत, माझे घरचे अलाव नाही करतील आणि माझं वय खूप कमी आहे.
हां. बरं.
त्यानंतर त्याने कोयत्याची फोटोज पाठवली मला आणि मग तो मला धमकी द्यायला लागला की जर तू लग्न नाही केलं तर मी तुला काहीतरी करून टाकेल, मग स्वतःला काहीतरी करेल किंवा मी स्वतः सु सुसाईड करून टाकेल.
हां.
आणि तो सारखं मला घरी बोलवून एकच सांगत होता की मी स्वतःला काहीतरी करून टाकेल, नाहीतर तुला तरी काहीतरी करून टाकेल.
बरं. बरं. दोन प्रश्न यामध्ये. फोटो कुठल्या प्रकारचे होते? ह्याबद्दल तू तक्रार दिली होती का कुठं?
फोटोजबद्दल मी भारती विद्यापीठमध्ये नंतर तक्रार दिली. जेव्हा माझ्यासोबत मा मी त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट बंद केला.
हां.
मी म्हटलं की जाऊ दे, जे होईल ते होईल, मला त्याच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहायचं नाही आहे.
हं.
त्यानंतर त्याने त्या पाची म्हणजे त्यानंतर त्याने पोरींना पाठवलं माझ्याकडे कॉलेजवरती.
मार त्यांनी माझ्यावरती मारहाण केली आणि मी त्याची कंप्लेंट दाखल केली होती सिंहगड वडगाव पोलीस स्टेशनमध्ये.
हं. हं. बरं.
तिकडे त्यांनी फक्त एन सी करून घेतली, त्यावरती काही ॲक्शन विक्शन घेतलं नाही.
हं.
चार दिवस सिद्धांतला पण बोलवलं नाही, त्या पाची पोरींना पण बोलवलं नाही.
बरं.
त्यानंतर मी सिंहगड रोडमध्ये घेतले गेले आणि त्यांनी एफ आय आर दाखल करून घेतली.
हां.
ती एफ आय आर गेली भारती विद्यापीठ पोलीसच्या इथे, कारण की तो सिद्धांत तिकडे राहायचा म्हणून राहतो.
बरं. बरं, बरं.
त्यानंतर तिकडनं फक्त एकदाच त्याच्या फॅमिलीला बोलवून घेतलं आणि एकदाच पंचनामासाठी त्याच्या घरी घेऊन गेले ते. त्यानंतर वीस दिवस झाले, अजून काही ॲक्शन घेतलं नाही आहे.
याबाबतीत आपल्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की सिंहगड पोलीस स्टेशनला झिरो झिरो नंबरने गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये बा बलात्काराचा गुन्हा दाखल करून तो आमच्याकडे तो वर्ग करण्यात आलेला आहे. त्यानंतर गुण सव्वीस तारीखला सव्वीस फेब्रुवारीला भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला तो गुन्हा वर्ग करण्यात त्याचा तपास महिला अधिकारी यांच्याकडे देण्यात आले. यातील पीडित महिला आहे, तिची जी एफ I R घेऊन गुन्ह्याचा तपास सुरू आहे. तिने दिलेल्या मोबाईलच्या जे आहेत मोबाईल नंबर, त्यानुसार त्याचं तांत्रिक विश्लेषण करून आम्ही त्याचा पुढचा तपास सुरू सुरू आहे. यातील काही अडचणीमुळे मोबाईल बंद असल्यामुळे आम्हाला थोडीशी ती अडचण येत आहे, परंतु आणखी त्याचा तांत्रिक तपास करून आम्ही आरोपींपर्यंत निश्चितच जाणार आहोत. निश्चितच नाही त्यानंतर त्या ते तशी धमकी जर ते ते माझ्याकडे आलेली आहे, जर आली येत असेल तर निश्चितच आम्ही त्याच्यावर पूर्णपणे आणखी दुसरे कलम वाढ करून त्याच्यामध्येच कारवाई करू.
तिच्या इंस्टाग्रामवरचे स्टोरीचे स्टेटस आहेत तसे.
ते निश्चितच त्यांच्याकडनं ते घेतले जातील फिर्यादीकडून आणि त्यानुसार पुढची आणखी जी कठोर कारवाई आहे ती मी करू.
सर, वीस दिवस झालेले आहेत. वीस दिवसात आपल्याला आरोपी का सापडत नाही? म्हणजे चार दिवसापूर्वी त्यांनी तिला स्टेटसवर धमकी दिलेली आहे. आपल्याला आरोपी नेमका सापडण्याचं तांत्रिक कारण काय, म्हणजे न सापडण्याचं?
आता सध्या तरी आरोपीचा मोबाईल बंद असल्याकारणाने मला थोडीशी ती अडचण येत आहे त्यांना, पण निश्चित बाकी माझ्या दुसऱ्या ज्या ज्या तांत्रिक तपास आहे दुसऱ्या ज्याच्या त्याच्यातून आम्ही निश्चितच आरोपीपर्यंत पोहोचणार आहोत.
तुम्ही म्हणताय हा मोबाईल बंद आहे, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून तो थेट त्या मुलीला धमकी देतोय. तोच नाही, त्याच्या घरचे काही व्यक्ती असतील, त्यांनी पाठवलेले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.